कराड दक्षिण मधील अनेक नेते माझ्या संपर्कात, आमदार डॉ. अतुल भोसले यांचा मोठा गौप्यस्फोट. राज्यात महायुतीचं वादळ आहे, हे आपल्याला गेल्या निवडणुकीमध्ये बघायला मिळालं. ज्याला भविष्याचे वेध आहेत, ज्याला भविष्य दिसतंय ते सगळे लोक माझ्या संपर्कात आहेत, असे सांगत कराड दक्षिणचे आमदार जायंट किलर डॉ. अतुल भोसले यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. सध्या कराड दक्षिणमध्ये भारतीय जनता पक्षात मोठी इनकमिंग सुरू असून देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या ताकदीमुळे डॉ. अतुल भोसले यांचे वजन चांगलेच वाढले आहे. अतुल भोसले यांची वाढलेली ताकद याचा कराड दक्षिणमधील जनतेला चांगला फायदा होणार आहे.
आता साहेब, परिस्थिती अशी आहे की राज्यामध्ये एक महायुतीचं वादळ हे या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळालं. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ज्याला भविष्याचे वेध आहेत किंवा ज्याला भविष्य दिसतंय ते सगळे लोक माझ्या संपर्कात आहेत. फक्त आता परिस्थिती अशी आहे की अजून आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरचा गुलाल निघायचा आहे आणि त्यामुळे मी म्हटलं की इतक्यात गडबड जास्त गडबड होईल. पण गोष्ट खरी आहे, तुमच्याकडे कशी काय माहिती आली यांनी खूप सिक्रेसी आम्ही या सगळ्या गोष्टी ठेवली होती. पण ही गोष्ट खरी आहे की कुणालाच पटणार नाही असे लोक संपर्कात आहेत माझ्या. आणि मीच त्यांना सांगितलं की इतक्यात तुमच्या म्हणजे ज्या नेत्यासाठी काम करत होता ते सुद्धा डिमॉरलाइज होतील, तुम्ही अशा उड्या मारायला लागले सगळेच तिथं, तर काही दिवस तिथं राहा, काही दिवसांनी योग्य वेळ आल्यानंतर आमच्या पण लोकांची समजूत काढायला लागेल आणि मग त्यानंतर योग्य वेळेला योग्य निर्णय, असे आमचं धोरण आहे. शेवटी राजकारण ही आता सत्ता गाजवण्याची खुर्ची राहिलेली नाही. राजकारण ही सेवा कार्य म्हणून केलं तर तुम्ही समाधानी राहाल आणि तुम्ही जास्त काळ तुम्हाला तिथं काम करायची संधी मिळेल. आता अलीकडच्या काळामध्ये लोक सुद्धा सुशिक्षित झालेत, लोकांच्या अपेक्षा वाढल्यात, लोकांना इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या द्वारे, प्रिंट मीडियाच्या द्वारे, सोशल मीडियाच्या द्वारे माहिती पडतं, इतर देशामध्ये काय चाललंय हे माहिती पडतं, इतर राज्यामध्ये चाललंय काय माहिती पडतं. आणि त्यामुळे जेवढं तुम्ही नम्र राहाल, कृतज्ञ राहाल, लोकांमध्ये राहाल, जनतेमध्ये राहाल, लोकांच्या अडीअडचणी सोडवाल, तेवढं जनता तुम्हाला योग्य ठिकाणी काम करण्याची संधी देत असते. आणि त्यामुळं या विजयामध्ये खऱ्या अर्थानं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचं श्रेय आहे. खूप मोठं त्यांनी मला इथं काम करण्यास संधी देण्यासाठी मतदान दिलं. त्याबरोबर सगळे जे माझे कार्यकर्ते बऱ्या वाईट काळामध्ये माझ्याबरोबर राहिले कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांचं देखील खूप मोठं योगदान आहे. आणि संध्याकाळी रात्री अपरात्री जे भेटले पलीकडचे लोक त्यांचं देखील योगदान आहे. नाहीतर एवढी आघाडी बसलीच नसती, कारण कोणाच्या स्वप्नात पण वाटत नव्हतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकही माणूस असा नव्हता जो असा म्हणत होता की इतकी वन वे निवडणूक होईल.
त्यामुळं जे रात्री अपरात्री न झोपता, न खाता पिता मला भेटले, त्यांचे देखील आभार आहेत, सगळ्यांचेच आभार आहेत.